लोकेशन संपलं बाबा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दरवाजा खोलायच्या अगोदर मी काय सांगतो ते ध्यानपूर्वक ऐक.
बोला ना बाबा.
आता मी इथं जाणार आहे, तू तुझं काम करायचं. काम करायचं म्हणजे एक तर गाडीत बस, नाही तर मग गाडीच्या खाली उतरून कुठंतरी एक दीड तासांनी ये, तू फिरून ये.
क्वार्टर प्यायला पाहिजे.
अरे मूर्खा, अजून माझी इथं बोवणी पण नाही झाली, क्वार्टर प्यायला मीच पिलेलो नाही आज, कळलं का तुला? मला सांग, मी जर क्वार्टर पिएल असतो तर तुला क्वार्टर पिलेवर माझं बोलणं कळतं ना? आता सांग बरं, मी क्वार्टर पिएल वाटतो का तुला?
बरं, मी मी काय म्हणतो बाबा, आता या कस्टमरला लुटलं का मला पेमेंट देऊन टाका तेवढं.
ते सांगण्याची गरज नाही ना, तुझ्यासाठी तर हे करू राहिलो. तुझं दोन चार महिन्याचं पेमेंट थकलं ना,
आणि लय लुटू नका बाबा, सगळे पैसे तुम्ही दारू तर हवामध्येच घालता.
तुला घेणं काय त्याच्याशी?
पहा भो, तुमची मर्जी.
सांगितलेलं लक्षात आलं ना? एक तर गाडीत बस, झोपून घे, परत आपल्याला नागपूरला जायचंय उद्या.
नवीन बकरा आहे तिकडं.
हो, काय करतो मग, बाहेर फिरून ये कुठं तरी.
बरं चालन, मी तर झोपून घेतो मरत.
ठीक आहे, काय करायचं तुला दोन ऑप्शन.
झोपून घेतो.
हो हो, येऊ मग मी. फोन बिन तर काय अडचण आली तर. शांत शांत बस रे कुत्र्या.
राम राम बाबा.
कसला राम राम?
लय दिवसानं आले.
जय गोपाला म्हणायचं. जय गोपाला, जय गोपाला.
का? जय बाबा,
का तुझी तब्येत बरी नाही का?
जय गोपाला, जय गोपाला.
जय गोपाला म्हण, राम राम म्हणायचं नाही.
नाही.
हाड बाजू माग काय राय होय ना.
काय?
हे घर कोणाचं आहे?
माझं.
मग मला माहित आहे कुठं काय चाललंय म्हणून.
तुम्हीच बरं बाजूला म्हणून.
बाजूला म्हणता बाजूला जातो का?
हा.
मला समजलं पाहिजे ना तुझ्या घरामध्ये काय काय कुठं काय काय हे.
हा.
अरे घाबरला का मग तू? घाबरला का मला बघून?
हा तुम्ही
अरे मनामध्ये भीती काहीच ठेवायची नसती.
हा हा जय गोपाला, जय गोपाला, जय गोपाला.
काय म्हणायचं? जय गोपाला, जय गोपाला, जय गोपाला. बस. जर का राम राम म्हटला का तुला जोडलाच ना मग. चल आता काय प्रॉब्लेम आहे तुझा सांग. एकदा एकदा मला तुझ्या घर चारी कोपरे दाखव.
कोणा घरात फिरायचं तुम्हाला?
हा घरातला प्रॉब्लेम आहेत ना.
हा
चल मग. अरे होय ना पुढा,
तुम्ही कुठं बाबा?
मला तुझ्या घर दाखवायचं, तुम्ही हो बाबा म्हणतो.
या.
हे स्वयंपाक घर का?
हा हा
स्वयंपाक घर. अच्छा, ही कोण आहे?
मुलगी
अच्छा, हा.
बाबा थांबा.
पूजा करू द्या.
काय बोलत दादा? दादा हो.
हा?
काय?
काय माहिती आता मला.
हसू नको, हसू नको. जय गोपाला म्हणायचं.
जय गोपाला.
जय गोपाला, जय गोपाला,
जय गोपाला, जय गोपाला अशा तीन वेळेस म्हणायच्या.
जय गोपाला.
पाय पड, पाय पड, बाबाच्या पाय पड.
पाया नसतं पडतं आम्ही, पाया नाही पडताय, पाया नाही पडताय, पाया पडून देते नाही आम्ही.
मग मग पाया नाही पडत का? अच्छा अच्छा.
ठीक आहे.
हा
आणि असेल तुमची इच्छा तर पडा, पडा.
हा मग
तुम्ही नाही पडायचा, तुम्ही नाही पडायचा.
नाही
बाबा लय मोठा आहे तुम्ही बाबा.
मला सांगा पेशंट कोण आहे?
पेशंट कोणा
कशासाठी बोलावलं मला इथं? तुमचा फोन आला होता ना सहा महिन्यापूर्वी.
कधी?
मला सांगा बाबूराव तुम्हीच ना? तुम्ही मला फोनवर सांगितलं होता ना का माझ्या मुली,
नाही, त्याला लय दिवस झाले बाबा. किती दिवस झाले? दहा वीस वर्ष झाले आपल्याला भेटून.
अहो दादा,
अहो माझ्या मुलीचं लग्न जमत नाही असा फोन नव्हता आला का सहा महिन्यापूर्वी?
हा आता केलता.
मग त्याच्यासाठी आलो ना मी.
हा का एवढं लेट का बरं?
लेट का बरं?
हा?
अरे माझा एक एक दिवस महत्वाचा असतो, नंबर लागत नाही मला, त्याच्यामुळे मी आलो इथं. काय प्रॉब्लेम आहे? ही कोण आहे? मुलगी आहे का?
मुलगी आहे माझी.
कुठं जमलं हिच्या?
हा नाही अजून.
जमला कुठं ना? कशा बोलला बरं मग?
चला तिकडं.
चला या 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 या.
त्याच्यासाठीच आलो ना. त्याला पटकन
ये बाबा.
माझी आसन व्यवस्था केली का?
या काय,
हा केले.
कुठं आहे
या ना बाबा.
येऊ याच्यावर बा.
ही आसन व्यवस्था?
हा
हा हा ठेव काय ठेव.
या दोन उशा आहे ना, एकावर एक ठेवा. एक तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, एकावर एक, एकावर एक, अशा उभ्या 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 ठेवा.
मग उभ्या.
मी कशी कशी होती तशी ही एक त्याच्यावर ठेवा.
अरे ते आग्या आग्या पोरी अशी लाव ना.
हा ठेवा पटकन, एकावर एक, अशा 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 सरकाला.
हा.
मला सांगा दक्षिण बाजू कोणती आहे, उत्तर बाजू कोणती आहे?
हा हा
तुम्हाला जे दिसन ती बाबा.
नाही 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 नाही, हे घर कोणाचं आहे?
दक्षिण इकडे माझे इकडे दक्षिण, इकडे उत्तर,
दक्षिण बाजू, उत्तर बाजू? अच्छा अच्छा अच्छा, ही बाजू कोणती आहे?
पूर्व.
पूर्वेला तुम्ही बसायच्या.
हा
पेशंट ही बाजू कोणती?
पश्चिम.
हा
पश्चिम. बसा, सिट डाऊन.
बाबा इंग्लिश पण बोलता तुम्ही?
बापरे.
I am English first class M A.
हा का बाबा, मला पण येत नाही इंग्लिश.
तुझा प्रॉब्लेम सांग बेटा.
हा?
प्रॉब्लेम प्रॉब्लेम तू सांगते का तुम्ही सांगणार?
माझं
मला कशासाठी बोलावलं?
नाही आता.
प्रॉब्लेम कळतो ना, प्रश्न काय, तुमची समस्या काय?
हा बाबा, काय झालं, पोरीचं लग्न जमवायचंय मला.
हा,
लय पोरं येऊन गेले, पुरी पा पोर पाहून गेले, पण वा- पासच करते नाही हो.
किती आले किती आले किती गेले?
जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस येऊन गेले.
सत्तावीस का अठ्ठावीस?
सत्तावीस गेले.
फिक्स आकडा सांगता येईल का? सत्ता
तीस तीस.
एकोण तीस तीस तीस.
तीस पोरीने मोजले.
मी मोजले.
याचा अर्थ तुमचा ताळमेळ दिसत नाही.
नाही, मी एवढं काय जरा होतोय.
ध्यानात ठेवतो. आपल्या मुलीला किती मागणे आले हे तुझ्या ध्यानात राहत नाही.
आ, नाही, अठ्ठावीस दादाच्या पसंतीचे होते आणि दोन मा पसंतीचे होते.
अच्छा अच्छा अच्छा. मग का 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 लग्न नाही केलं? दोन मला सांग बेटा, मला सांग बेटा, तुला एकच नवरा करायचा का दोन करायचे का दहा करायचे?
ते आधी हा म्हणले, नंतर नाही म्हणले. संघाच.
अ बाबा, एकच करायचं आहे.
एकच करायचा ना? तू तुझ्या तोंडाने सांगते ना का मला दोन पसंत होते?
आधी एक होता पसंत.
ऐक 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 ऐक, दादाला किती पसंत होते?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस मागणे पसंत होते.
पण पोरीला पास नाही झाले.
अरे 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 अरे, कशाला पोरगी घरात ठेवली अशी? जी बापाचं ऐकत नाही तिला घरात ठेवू राहिला.
मग काय? मग करू काय बाबा?
करू काय, त्याच्यासाठी आलो मी.
हा.
कळकाड कळकाड काय करायचं ते आता तुला जमणार नाही, ते मी करून दाखवणार आहे.
बर बर बर.
तुला दोन पसंत होते ना मागणे, त्या नवरदेवाचे नाव सांगू शकाल?
हा हो, माहिती.
कुठले होते?
एक गंगाराम आणि एक विशाल.
अच्छा अच्छा अच्छा. मग गंगाराम आणि विशाल हे दोन्ही पसंत होते. मग दोन्ही पैकी एक जण करून घ्यायचं ना बेटा.
आधी गंगाराम अं, लग्नाला तयार होता.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, मग नंतर अं, काय झालं, त्याच्या घरातले नाही म्हणले.
काय झालं? त्याच्या घरातले नाही म्हणले.
हा.
विशालचं काय झालं?
विशाल दुसरी पोरगी घेऊन पळून गेला.
अरे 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 अरे, म्हणजे दोन्ही बी तुला पसंत असताना फेल ठरल्या गेली गंमत. आता काय इच्छा आहे तुझी मनोकामना?
आता एकडे तीन जरी आले तरी राजी मी.
काय म्हटली?
म्हणजे ती तीन जरी आले ना पाहिला, त्याच्यातून एक पसंत करून घेईन मी कोणता बी.
अच्छा अच्छा अच्छा. मला सांग तुझी अपेक्षा काय आहे? कसा पाहिजे तुला? गंगाराम सारखा पाहिजे, विशाल सारखा पाहिजे, बुट्टा पाहिजे का उंच पाहिजे?
मला ना तुम्हाला कसं काय माहिती बाबा माझा गंगाराम अं, कमी हाईटचा होता?
नाही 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 नाही, तुझ्या गंगारामला मी ओळखत नाही, फक्त तुझी अपेक्षा विचारितो. हे बघा, मुलीच्या म्हणण्याप्रमाणे बघ बघ
अरे पुरे, बरोबर आहे का? बाबा म्हणतोय ना, तुला कमी हाईटचा लागतो का मोठा हाईटचा लागतो का जाडा लागतो?
का मीडियम लागतो,
का जाडा लागतो?
मला ना
बारीक लागतो, दारुड्या लागतो का माळकरी लागतो, बाबा लागतो का आणखी कोणी लागतो?
म्हणजे मा- मला काय तुमच्या संग लग्न करायचं का बाबा लागतो म्हणे?
बाबा काय आला? बाबा, तुम्ही नीट बोला ना, आज काय करता? हा, काय काय केलं बघ बाबा मग.
तसं नाही तसं नाही तसं नाही. टाक्या लावेल का?
मग
बाबा
एक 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 ह्या तुझ्या म्हाताऱ्याला उठून उठव इथून.
म्हातारा म्हणू नका बाबा, म्हातारा म्हणू नका, अजून पाच बायका करील मा दादा.
कळलं का? अरे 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 अरे, तुला काही लाज वाटत नाही का? वडिलांबरोबर असं बोलती? पाच बायका करील आणि तुला नवरा कोण शोधील मग?
माझे आई पळून गेल्यापासून मी आईच्याच शोधात आहे सध्याच्याला. मा झालं नाही ते चालेल, पण मा वापस झालं पाहिजे.
मी नेमकं करू काय करू काय?
मा बापाचं लग्न.
तुझा तुला नवरा पाहून देण्यासाठी प्रयत्न करू का तुझ्या बापाला बायको पाहण्यासाठी प्रयत्न करू?
आधी मा लग्नाचं बा, मग मा बापाच्या लग्नाचं बा.
मला सांग, मला सांग, तुला आई हवी आहे का नवरा हवा आहे?
बरं बाबा, दोघायचं आहे पा.
दोघायचं पा.
हा.
तुला चार्ज कळला का माझा?
काय
एक केस मिटवायला मी पंच्याहत्तर हजार घेतो, दोन्हीचे दीड लाख रुपये आहे का?
केस आहे?
केस केस म्हणजे पेशंट. तुला जर बायको करायची तर पंच्याहत्तर हजार लागल, हिला जर नवरा करायचा असेल तर पंच्याहत्तर हजार, दीड दीड लाख रुपये.
मग तुमच्या आहे का?
हो हो
मग तिला नवरा आहे तो आक आणि तो मला बायको तो आकच आहे का?
आहे.
मग तिला काढून आवर तुला.
दिले काढून.
हा.
असं काम नाही करीत उदारीत. हसायला काय झालं भोसडीच्या?
ओ बाबा, तुमचं दांडा इकडं घुसल ना माझ्या डोक्यात.
एका गचक्यात गचक्यात आऊट करील. नाही घुसणार.
सारखं आलो नका तुम्ही, देतो ना काढून तुम्हाला.
बोला, कबुली आहे का? माझं नावच बनेल बाबा आहे.
हा
मी नेहमी बनेल वाचतो. तुला माझं चरित्र वाच तू, बनेल बाबाचं चरित्र.
बाबाला चरबी थोडी जास्तच वेळ वाटत.
पाचशे रुपयाला माझं जीवन चरित्र भेटतं मार्केटमध्ये, हलव्या बनेल बाबाचं चरित्र म्हणून.
हा का?
बरं कामाचं बोला, कामा
बरं बरं.
कामाचंच बोलत होतो बाबा.
कामाचं बोला. तुझी पसंती मला कळली नाही अजून. नेमकी सांग, एकच पसंती सांग, एका वाक्यात सांग. बुट बुट्टा पाहिजे, उंच पाहिजे का मध्यम पाहिजे, जाडा पाहिजे, बारीक पाहिजे, माळकरी पाहिजे का बिगर माळकरी पाहिजे, नॉनव्हेज खाणारा पाहिजे का?
बाबा मीडियम पाहिजे, मटण खाणारा पाहिजे.
हा, नॉनव्हेज आणि मटन एकच झालं ना.
Veg veg
Veg veg veg veg पाहिजे का नॉनव्हेज?
व्हेज. हा
दादा नाही, तुम्हाला व्हेज वाला जावई पाहिजे, मला मटण खाणारा पाहिजे.
हा हा
अगं मूर्खपुरी, तू तुझ्या प पसंतीचं बोल अगोदर. दादाला काय लागतं मी दादाला विचारील. तुला नवरा कसा हवाय?
मला का मटण खाणारा पाहिजे,
हम्म असं अजून शरीराने कसा पाहिजे? जाडा, बारीक, बुट्टा, काळा, गोरा?
मीडियम पाहिजे, मीडियम पाहिजे,
हा, मीडियम. गोरा पाहिजे का भोरा भसक पाहिजे?
सावळा पाहिजे,
सावळा. सावळा आणि मटण खाणारा. हा, दारू पिणारा नको.
दारू पिणार नको.
एवढं तरी अक्कल देवाने दिली बरी. आता सांगा तुम्हाला बायको कशी पाहिजे?
बाबा तुम्ही काय माझ्या डोक्यात टाकलं काय?
हा
शांत बस, तुझी समस्या माझ्या लक्षात आली. तुम्हाला बायको कशी हवी?
मध्यम पाहिजे असेल.
अशी आणि मध्यम म्हणतो.
हा.
मध्यम.
गादीवाणी पाहिजे, गादीवाणी.
ऐक रे ऐक रे ऐक रे, ऍक्शन चुकीची करतो आणि तोंडाने चुकीचं बोलतो.
नाही ना, अशी गड्डम पाहिजे चांगली.
गड्डम पाहिजे.
हा.
आणि मग मध्यम काय म्हणतो?
नाही ना, गड्डम अशी.
जाडी म्हण ना, जाडी पाहिजे.
हा हा हा.
नाही नाही, एवढी जाडी नको.
तू नको ना तोंड घालू. बायको तुझ्या बापाला करायची का साठी कळती का माझी?
काय?
अरे तुला बायको कशी हवी आहे?
दड्डम अशी.
दंडम. ऍक्शन दंडम कशी करतो आणि तोंडाने जरा चुकीचा बोलतो तू.
काय?
दंडम म्हण ना फक्त.
दंडमच ना.
आणि म्हणतो मध्यम. मध्यम कळलं का?
हा
लय दंडम बी नाही, लय बारीक बी नाही, मीडियम, त्याला मध्यम म्हणतात.
हा. दंडम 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 दंडम.
काय करू मी सांग तुला नेमकी कशी आणू? दंडम. मध्यम म्हणू नको आता.
नाही, दंडम.
दंडम कळली तुझ्यासारखीच अशी जाडी जुडी.
हा
हा, हरकत नाही.
मग गोडा बैल दिसला नाही पाहिजे सारखं.
तू तोंड घालू नको मधी.
हा. आणि या बाय पीठ.
तुला घेणं काय?
बाप आहे माझा.
बाप आहे ना तुला, आईशी मतलब आहे ना.
अरे बघ. बाबा
आईला नाव ठेवू नये, आई ती आई असती, कळतं का?
बाबा पिठलं भाकर खाणार आहे. हा हा.
पिठलं भाकर असं आहे का?
मिरच्याचा ठेचा.
माझी फी लक्षात आली ना?
काची?
पंच्याहत्तर हजार.
हा बघ.
पंच्याहत्तर हजार.
आणि जिला शेंगुळे करता येत असेल तीच द्या.
हा शेंगोळे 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 बाबा बरोबर आहे.
तरी तोंड घालूच का मध्ये, तोंड घालू नको ना.
पोरीला माहिती बापाला काय आवडत नाही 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 नाही.
हिचं ऐकून बोलू राहिला का? धोका होईल धोका.
काय
या असं जर पुरीचं ऐकून बोलला तर जी भेटायची ना दंडम ती बी भेटणार नाही.
वा. हा.
मग तुला करावा लागल कंडोमचा वापर.
ए बाबा काय बोलून राहिला
सांगतो बाबाचे कामच असे.
ते काय
दंडम हवी एका कंडम वापरशील नाही ना?
नाही रे बाबा, काही नको बोलू.
बिगर कंडमवाली पाहू ना. आलं का लक्षात? मी तिची ए लावील मग.
तो अशी लाईल बरं का तू सांगतोय. हा काय नाव काढतो राव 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 हा मग तू बाबा आहे ना, मग असा बोलवतो काय?
मग लावील म्हणतो का? बाबा आहे म्हणून स्पष्ट स्पष्ट बोलणारा बाबा आहे मी. बनेल बाबा म्हणतात माझं चरित्र वाच ज्यांनी.
हो बाबा, मा नवऱ्याचं काय आहे?
काय बोल
तुझ्या नवऱ्याचं काय आहे? आलं ना लक्षात? तुझ्या नवऱ्याला सुद्धा शोधतो ना आता.
कुठून शोधशाल तुम्ही?
कुठून शो तयार नाही तयार नाही तयार नाही.
तयार करीत का लगेच?
माझ्याकडं एक लाख लोकांची यादी आहे. त्याच्यामध्ये बायांची पन्नास हजार आणि नवरदेवांची पन्नास हजाराची यादी आहे.
म्हणजे तू नवरे पाहतो काय बायका पाहतोय का?
हो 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 साहजिकच तुझ्याच घरामध्ये दोन प्रॉब्लेम आहे ना.
आता आता झालं.
तुला बायको पाहायची ना आणि हिला नवरा बघायचा.
बाबा बाबा माझा पहा ना पहिले हात.
अच्छा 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 पाहतो. तू मला नको सांगू ना. आहे तो मुद्दा माझ्या ध्यानात आहे. मला वाटतं माझ्याबद्दल तुम्हाला काहीतरी ऐकायला भेटलेले आहे का बाबा हात बघतो.
हा तुम्ही लय लोकांचं पाहिलं म्हणे.
राईट राईट. आता तुझं पायासाठी आलो, तुझाला डिस्टर्ब करू नको. या तुझ्या बापाला दापून दे. चल बघू तुझा हात. हात बघू. अरे बापरे.
बाई,
अरे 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 अरे.
काय आलं?
पोरगी तुझीच आहे ना ही?
हा.
काय नाव हिचं?
काजल.
काजल. अरे अरे, अरे. बघू दुसरा हात बघू.
काय झालं बाबा, करंट लागलं काय तुम्हाला?
बाबा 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 बाबा, करंट पेक्षाही बेकार करंट आहे.
काय झालं?
तू काय माझ्या बगल चेक करतो का?
अहो तुला माशी बसली माशी.
मला सांग, तू घरी दाढी करतो का नाव्याकडे करतो?
अं, घरीच करतो.
घरी असेल ना सामान घेऊन ये.
काय नाही बा.
सामान घेऊन ये ना. कशाला हात घातला मग?
अहो तिला ते बसलं होतं डास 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 मच्छर.
शिंदळणीच्या माझी टिंगल करतो का? माझी टिंगल करतो?
बाबा हो बाबा, माझं सांगा ना, माझे दोन्ही पाहिले तुम्ही.
मच्छर येतं, फॅन आहे ना तुझ्या घरात? चल उठ उठ, फॅन लाव, उठ उठ लवकर.
फेर काढला इथं बाबा. किती?
आ- आण लवकर, मला गरम होऊ राहिलं. फॅन लाव. उठ उठ. चायला नको म्हणू. लाव फॅन, कमी याच्यावर लाव.
हा.
ठीक आहे, सिट डाऊन, बस खाली.
दादा लाईट बिल येईल ना
बोला.
हा ना,
बाबाच्या नादाला लागून.
काय झालं?
जाऊ दे बाबा, तरी किती टाईम अजून?
काय नाही काय नाही
काहीतरी बोलली का? बाबाच्या नादी लागायचं नसेल तर तुम्हाला आमंत्रण दिलं होतं का मी?
बाबा.
तूच फोन केलता ना सहा महिन्यापूर्वी.
हा.
मग मग कशाला बोलावलं? आता मला दीड लाख देणार का तुम्ही?
कधी?
कधी
अजून झालंच नाही ना आमचं.
झालंच नाही काय?
झाल्यावर देऊ ना बाबा, झाल्यावर.
नाही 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 नाही.
मग
हे बघा, तुम्ही माझा वेळ घेऊ राहिले आणि मला फसवाय
ते जाऊ दे बाबा, तुम्ही माझे दोन्ही हात पाहिले, त्याचं काही सांगितलंच नाही.
नाही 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 एकदम खतरनाक केस आहे तुझी.
काय केस आहे
मला दीड लाखात नाही परवडणार आहे, पंच्याहत्तर हजारामध्ये परवडणार नाही.
मग?
फार भयानक आहे. आणि काय जे भयानक आहे हे जर तुला सांगितलं तर तू जीव ठेवणार नाही.
सांगा ना बाबा, ठेवीन मी तुम्हाला ठेवून घेईन इकडं कायम.
नाही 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 अजिबात नाही, काही अजिबात नको, मला काय वेळ आहे का?
तुम्ही
का आला
पाय पडायला रोजचे पाय पडू आपण बाबाच्या, जर झालं तर.
म्हणजे तो बाबा मध्ये परवडणार नाही काल किती
बघ बघ तुझ्या बापाचे विचार बघ. तू ठेवून घ्यायचं म्हणते, तुझा बाप नाही म्हणतो, कशाला थांबू मी?
माझ्या बापाला पहिल्यापासून सवय चिंगूसपणा करायची.
या अशी चिंगूसपणा. आलेल्या बाबाला, आलेल्या अतिथीला मुक्कामी ठेवून घ्यायचं असतं आणि मग कायमचं ठेवून घ्यायचं का?
मुक्कामी काय आला?
का आला
ते बघा बघा बाबा,
हा
म्हणजे जाऊ दे ना दादा,
मलाच मलाच कुठे वेळ आहे
हा
वरची पडकी खोली आहेस ना
वर राहशील का वर?
वर. अरे शिंदळणीच्या माझ्या आश्रममध्ये येऊन बघ, माझा बंगला बघ, एसी रूम आहे माझ्याकडे झोपायला मला, कळलं का?
मग आता आमच्यात कुठे झोपतो का बरं?
चला आता फोन पे टाका तुम्ही पैसे.
बाबा, अजून झालं नाही ना
नाही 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 दीड लाख नाही, दीड लाख नाही.
तुम्ही काय केलं आमचं?
तुझे तुला नवरा शोधणं माझ्याकडनं शक्य नाहीये, त्याच्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये तू नको देऊ, पंच्याहत्तर हजार रुपये तुम्ही टाका. तुला अशी बायको हवी आहेत ना?
तुम्ही काय केलं नेमकं?
लवकर टाक, लवकर टाक, लवकर टाक, लवकर टाक फोन पे.
अरे बळच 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 गोडे कुतून घेतले आपण,
चाललो मी, लवकर टाक. बळच नाही, लवकर टाक. पुन्हा मला फोन नाही करायचा मग.
म्हणजे आमची जिरत नव्हती काय?
फोन नाही करायचा. पंच्याहत्तर हजार रुपये टाक,
अरे पण बायका मला बायको तर दे.
पंच्याहत्तर हजार टाक. बायको तयार आहे, गाडीत आहे, गाडीत बायको आहे.
कुठे? हा संगच घेऊन येतात का बाया तुम्ही?
हो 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 सगळं.
मग आणा ना इकडं
अहो पन्नास पन्नास हजारांची यादी आहे माझ्याकडं.
बाबा, घरात आणा ना मग.
अ थांबा ना दादा,
नाही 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 घरात आणा.
दादा एक मिनिट थांबा आता मला.
पंच्याहत्तर हजार दिले हो घरात.
बाबा आता इकडून मागं आम्ही तुमचं सगळं ऐकून घेतलं, आता तुम्ही ऐका मावाला.
हम्म. बोल ना बेटा, बोल.
नाही का तुम्ही आता माझ्या दादाला गाडीत बायको आणली का?
हो
आणि जर ती बायको तुमची असली मग काय करायचं आम्ही?
तरी मी देऊन टाकेल ना.
दादा गोष्टी बायको देऊ राहिले तुम्हाला पा,
ए तुला बायकोशी घेणं आहे, तुझ्या दादाची जी पसंतीची बायको आहे तशी मी आणली ना. जाडी म्हटला ना तू, जाडी म्हटला ना,
तेच बायको देऊ राहिले दादा.
हा
जाडी असली तर पैसे मी घेईल, पण अगोदर पैसे टाक. आता मी गाडीत जातो, कुठून काढून फोन पे टाक, फोन पे चालू आहे माझं.
पण बाबा काढून आणावं लागतील. हा मला फोन पे नाही ना.
तुझं नाही ना, मी दुसरा नंबर देतो त्याच्यावर टाक.
अहो माझं स्वतःचं नाही फोन पे, चेकबुक नाही वापरत मी,
चेकबुक दे. नाही
दादा
मी फक्त काढून आणतो.
तुला
माझा बाप एवढा पाठ वाटत आहे ना का अजून त्याच्या बँकेतच नाव येईल नाही कोणी.
हा
तुझं तुझं आहे का, तुझं आहे का?
माझ्या आई पण त्याच्यावर काहीच नाही,
नसू दे ना, काहीच नसू दे ना. तुझ्या दादा तुझ्या अकाउंटला टाकतील आणि तू मग मला काढून दे.
ते टाकीत नाही माझ्या याला काहीच.
का नाही टाकीत? नाही टाकीत टाक, मी सांगितल्यावर. मग हे पंच्याहत्तर हजार बुडवायचे आहेत का?
तुम्ही आधी आमचं करून द्या.
काय करून द्या तुझं बेटा, तुझं शक्य नाही मला करणं.
अरे पण तो काय केलंच नाही तुला कुठं
तुझे हात आहे ना.
याचं दांडच काय होता दादा, नुसतं दांडच आली तो.
नाही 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 खतरनाक आहे ते, खतरनाक काम आहे तुझी. तुझी केस माझ्याकडून सॉल्व्ह होणार नाही. तुला काय, तुला का नाही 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 ऐक ऐक ऐक
नाही म्हणा, निघ निघ मग इडून, इडून निघ पाहिले तू, निघ.
तो आता निघायचं काय घेतो इडून?
पंच्याहत्तर हजार.
निघायचं इडून काय घेतो?
काय काय घेतो तू?
आण का ते कोणता आण आण यायचं.
पंच्याहत्तर हजार. उठ उठ इडून उठ.
हा
म्हणजे आम्हाला येड्यात काढून राहिले का?
शिव शिवाय नको देऊ ना, शिवाय नको देऊ ना.
उठ उठतो का तू?
झापड झोप्या पैसे मागून राहिले, हात पाहिला हाताचा काही सांगितलं नाही तो आम्हाला.
हा गोंगड्या पाहिजे घेतलंय तोंडावून याच्यावर लावून काहीतरी काही शांग डोंग करतो.
बोंगळा पाशी उठ उठ इकडून.
सॉरी
what
उठ उठ इकडून.
सॉरी सॉरी.
मला बरेल
उठ उठ उठ
हे बघा, हे बघ, मारू नको, मारू नको.
याच्या भरवल्या. हा what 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 तुला पंच्याहत्तर देतो.
उठ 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 लवकर उठ. हा तुला पैसे देऊ मी?
हा तुला काय पैसे लागत?
काय दाखवलं रे तुम्हाला?
दराई लाव का याला पाव पाहू दे
हा
ऐका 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 ना, ऐका ना,
दर. हा
हा
पैसे पैसे देऊ नका, पण मग झाकली मूठ सव्वा लाखाची, कोणाला सांगू नका प्लीज
हा
काय तू याच्या पहिले बी दोन चार माझ्या
प्लीज.
हा
मैत्रिणीला याडत काढले
कधी कधी कोणाला?
बरोबर
बारा महिन्यापूर्वी.
बरोबर काय एखादा?
हा
सॉरी सॉरी हा सॉरी.
हा बरोबर
त्या छायाच्याकडे गेला होता ना तू?
कोणती?
कोणाकडे काय
ती छाया माझी मैत्रिणी.
अहो त्यांनी पन्नास हजार रुपये दिले, मी अजून मागत होतो त्यांच्याकडे.
हा का
पन्नास दिले होते, पंचवीस मागत
निघ मग.
तुला?
होतो.
अरे तुला आठ रुपये द्यायला मुश्किल आहे.
राधी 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 म्हणले
नाही राधे राधे काल गेलतो, राधे काल त्या गजरे काल गेलतो.
राधिका राधिका प-
हा बोलू का त्यांना?
हो
त्यांनी
बोलू का?
नाही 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 नाही.
हा
गजरी गजरी सांगून बलात्कार केलाय बाबा.
नाही ए मस्त तोंडाच्या.
ए काय बोलती? नाही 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 नाही.
चल, निघ निघ.
हं? तुला घरात कोण घेतं लोक?
काय
ऐका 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 ना, ऐका ना, फक्त पोलिसांना कळू नका.
हा नाही नाही थांब थांब
पोलीस दादा लावा पोलिसाला फोन, यायला जाऊन द्यायचं नाही. हा?
अहो तुमच्या पाया पडतो ना, पोलिसांना कळू नका, पोलिसांना कळू नका प्लीज.
पाय पाडतो मग करशील काही उद्योग?
नाही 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 करा.
का पण करतोय हा धंदा?
ज्याचे ज्याचे पैसे घेतले त्याचे त्याचे वापिस दे पहिले,
हे बघा, हाय नाही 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 नाही
हा
मग पोलिसांना फोन नाही करणार.
मी फक्त आहे ना गजरीचे दहा हजार रुपये घेतलेले,
हा चल मारते,
हा नाही नाही बा, आम्हाला
ते तुम्हाला देतो, तुम्हाला देतो.
आम्हाला नको देऊ.
नाही. गजरी जाऊन टाक.
हा
नाही नाही तुम्हाला देतो ना.
टाक लागे तिला फोन पे टाक.
अहो नका ना.
हे बाय पोलीस फोन कर.
याला दादा दादा दादा
हा, काय म्हणतो? या काय रट्ट्यात तुला आता नीट करतो, आडो पाडी तुला आता.
बरं ठीक आहे. अहो ऐक ना, हे बघ तू समजदार आहे ना, मी तुला दहा हजार देतो ना गजरीचे.
तू त्या मा नावच घेऊ नको रे मुळ्या.
तू आवर टाकत्या त्या गजरीचा आधार मार मार त्या गजरीचे.
हा
ठीक आहे, गजरीला देऊ ना मग, तुम्हाला नको आहे का?
हा आम्हाला काय करायचं आहे?
नाही आम्हाला कोणा फुकटची काय सवय नाही.
ठीक आहे ठीक आहे, प्लीज प्लीज शांत बसा, शांत बसा.
हं?
तू किती जणांचं फुकटचं खातो आम्हाला माहिती.
हा हो
अहो मला गजरीचा नंबर आठवू द्या थोडंसं, काय नावाने सेव्ह करेल हे?
पैसे घ्यायला माहिती तुला.
नाही नाही नाही, हे किरण शिंदे, किरण शिंदे कोण आहे?
हा काय माहिती कोणी, आम्हाला काय माहिती.
त्याला जाळ कर तिकडं.
नाही नाही, माझ्याकडे किरण शिंदे नावाने आहे आणि कंसामध्ये गजराबाई असं लिहिलेलं आहे.
हा चला आवरून.
हा मग टाक मग गजरा टाक टाक टाक.
अच्छा तुम्हाला माहिती आहे का किरण शिंदे?
तिचा पोर काय किरण शिंदे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा
हे बघा गेले ना.
हा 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 राधेची मार.
ते राधीचे मार पहिले, राधीचे पण पंच्याहत्तर दादा घाललं दादा
हो ऐका ना प्लीज ऐका,
काय म्हणतो? मार रात.
राधीचे पाचच आहे फक्त.
हा टाक टाक.
पंच्याहत्तर आहे पंच्याहत्तर.
नाही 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 पाच पाच
तिने मला स्वतः सांगेले.
तू बरं ना, तू बरं तुला पोर काढून देतो म्हटलं का तिला? म्हटलं तर नाही.
नाही ना हो, अहो तुम्ही हसताय हसताय याचा अर्थ
बोलू का तिला? बोल नाही नाही बोलू का तिला?
का तोडता फेटा काय काय दादा या फेटीन बांधून ठेवेल.
बोलू का? हा बर हा पोलीस स्टेशनला फोन करतो लगेच.
हे बाय फेटा, तुमच्याकडे टोपी आहे का? टोपी द्या, फेटा घ्या पण टोपी द्या मला.
नाही ते राज राज राजेश पंच्याहत्तर
आम्ही तुला काय टोपी वाटायला बसलो? तू काय आमचा भाऊ बंद आहे का?
ऐका, थांबा थांबा थांबा, ते शर्ट कोणाचं आहे?
राजेश पंच्याहत्तर
ते शर्ट घालू द्या ना मला.
ते मावाले.
हा
तू तू उद्या करू आज पैसे मार, ते राजेश पैसे मार.
पैसे मार निघिडून.
पंच्याहत्तर मार पंच्याहत्तर.
अहो तुमच्या पाया पडतो, पाचच हजार आहे.
नाही नाही तू काय आम्हाला लुटायला आलता नाही?
हे बघ आता मला बॅलन्स बघू द्या, बॅलन्स बघू द्या, हे बघ बॅलन्स बघू द्या.
बॅलन्स नाही.
हे बघ पाच हजार शंभर आहे बघा ना. हे बघ तू
हा मार तेवढे
बरं हा
सुशिक्षित, पाच हजार शंभर आहे.
तेवढे मार.
मग नाही नाही पाच हजार मारतो, शंभर रुपये मला राहू द्या ना.
बरं हा पाच मार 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 हा, मार.
कशाला राहू दे.
पाच हजार मारतो.
हा शंभर तुला राहू दे रताळा खायला.
ठीक आहे ठीक आहे, thank you thank you.
हा हम्म.
हे बघा, पाच हजार गेले राधीचे, आता शंभर रुपये बॅलन्स राहिले.
हा, अजून कोणाचे?
प्लीज प्लीज.
निघ निघ निघ, पाय नको.
हा, निघ आता, आता निघ.
आणि आता याच्या पुढे तो थोबडा दाखवू नको ना, त्या कमरेचं लग्न करीन मी तुला.
जर निघ टपक्यात.
नाही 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 नाही.
निघ नाही त्याचा रट्ट्यात.
हा,
एक काम करा ना, मला मला माझा फेटा द्या ना.
काय नाही, निघ. हा
जाळून
फेटा द्या ना.
घे.
टाकू आम्ही.
धर, हा धर.
नाही, फेटा द्या, फेटा द्या ना माझा.
जर परत झुकला या गावात ना, झुकला तर पाय मग. हा.
हे बघा, विनंती करतो, पोलिसांना कळू नका.
हा, चाल निघ आता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुमच्या मागण्या मान्य केल्या ना.
याच्या गाडीत पण झोपेल दिसत आहे दादा.
ड्रायव्हर बिवर असेल का?
नाही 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 नाही, कोण नाही.
जाऊ दे.
येऊ का मग?
आपल्याला काय करायचं?
येऊ का म्हणजे कंबरात वाकडा करीन मी तुला आता परत दिसला इकडे तर.
चल निघ लवकर
नमस्कार मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? हे बघा, आज समाजामध्ये अशी भोंदूगिरी करणारे खूप बाबा आपल्याला पावलोपावली बघायला भेटतात आणि समाज हा फसला जातो अक्षरशः.
निघ. काही म्हणू नको, जाय.
कुठं मुलीचं लग्न जमत नाही, कुठं बाप अठ्ठावीस अठ्ठावीस मागण्या आणतो तरीसुद्धा त्यांच्याकडनं आपल्या मुलीचं लग्न जमत नाही आणि मग ही अंधश्रद्धा डोक्यामध्ये घुसती आणि मुलीसुद्धा आणि बापसुद्धा ह्या अंधश्रद्धेच्या पायी फसतात. बाबाला पन्नास पन्नास हजार रुपये देतात. असे लुटारू बाबा समाजामध्ये तयार होतात. तर मी विनंती करतो मुलींच्या पालकांना आणि मुलीच्या बापाला का सावधान अशा लोकांपासून. नमस्कार. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आमचं कमेंटमध्ये तुम्ही कळवा.
तू
धन्यवाद.
तू आता इकडे शायनिंग नको मारू, पहिले निघ इकडून.
तू निघतो का आता?
नाही नाही, व्हिडिओ संपला आता, हे एंड झाला याच्यावाला.
झालं का?
हां मग.